नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं निर्विवाद वर्चस्व या चॅनेलवर. तर मंडळी, सध्या पावसामुळे मैदाने कमी होत आहे आणि आता बिनजोडच्या शर्यतींचं प्रमाण वाढत आहे. तर दिनांक 12 जून 2024 रोजी प्रेक्षणीय लढत, डोळ्यांचं पारणं फेडणारी लढत जमली आहे. चला तर पाहू. दिनांक 12 जून 2024 रोजी सासवड फाटी या ठिकाणी प्रेक्षणीय लढत सकाळी 12 वाजायच्या आत पार पडणार आहे. शर्यत ही कोणत्याही कारणास्तव कॅन्सल होणार नाही. ही शर्यत आई तुळजाभवानी प्रसन्न रणजित निंबाळकर सर, फलटण सातारा, विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांचा वेगाचा बादशाह हिंद केसरी सर्जा 8500 याची ओम साईराम प्रसन्न पार्वती ज्वेलर्स खेड शिवापूर माऊली सरकार ग्रुप नेवरी यांचा महाराष्ट्र केसरी वजीर 916 याच्या संगे जमली आहे. मित्रांनो, दोन्ही नंदी हे आपल्या सर्वांचा लाडका सप्त हिंद केसरी बकासूरच्या गळ्यात पळालेले आहेत. ही शर्यत अतिशय सुंदर होईल. कोण मारेल बाजी सांगता येणार नाही. तुम्हाला काय वाटते ते कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा आणि आपला चॅनेल निर्विवाद वर्चस्वला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.